नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आजसुद्धा एक आदतचे मैदान आहे. एक आदत एक बैल हे मैदान चालू आहे मौजे विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे. तर मित्रांनो, आत्ताच खासदार केसरीचे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानावर प्रामुख्याने बकासूर आणि मथुर हे एकत्र धावले आणि हेच खरे आकर्षण होते. आणि येथे प्रथम क्रमांक घरणिकीचा राजा आणि कॉकटेल यांना मिळाला, तर दुसरा क्रमांक बकासूर आणि मथुर यांच्याकडे आला. तर मित्रांनो, आत्ता हे मैदान पूर्ण झालेले आहे आणि आजसुद्धा एक आदतचे मैदान चालू आहे, परंतु टॉपच्या बैलांना वेध लागलेले आहेत ते बिनजोडच्या शर्यतीचे. ही बिनजोड होत आहे फलटणला 30 तारखेला आणि हे मैदान खूप मोठे असणार आहे आणि नियोजन आयोजन हे घाटावरील तसेच मुंबईमधील बिनजोड आयोजकांनी केलेले आहे आणि हे मैदान 30 तारखेला 100% होणार आहे. आणि या बिनजोडच्या मैदानासाठी सर्व बैलांची तयारीसुद्धा झालेली आहे. मित्रांनो, या 30 तारखेच्या फलटण येथील बिनजोडच्या मैदानावर कोणकोणते बैल येणार आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास एक नवीन अपडेट देत आहे, ती म्हणजे अर्जुन बैलाची. अर्जुन बैलाची विक्री होणार ही एक अफवा ठरलेली आहे. खुद अर्जुन बैलाचे मालक स्वतः सांगत आहेत, जरी अर्जुनची ही 1 कोटी किंमत आली तरीसुद्धा मी अर्जुनला देणार नाही, असे स्वतः अर्जुनचे मालक बोलत आहेत. आणि ही चर्चा अशी होती की रणजित सर निंबाळकर यांनी सुंदरला विकलेले आहे आणि सुंदरच्या बदल्यात अर्जुनला घेणार अशी सर्वत्र चर्चा चालू होती, परंतु ही सर्व खोटी ठरलेली आहे आणि अर्जुनची विक्री होणार आणि रणजित सर निंबाळकर हे खरेदी करणार ही निव्वळ अफवा ठरलेली आहे. तर विश्वास ठेवू नये, कारण अर्जुनचे मालक हे अर्जुनला विकणार नाही, हे 100% झालेले आहे. तर मित्रांनो, येत्या 30 तारखेला फलटण येथे होणाऱ्या बिनजोडमध्ये येणारे बैल, तर त्यामध्ये अर्जुनसुद्धा येणार आहे. हा आज अर्जुन आहे आदत, हा अर्जुनसुद्धा बिनजोडसाठी येणारच आहे. आणि त्यानंतर लखन हा सुद्धा येणार आहे. लखन आणि रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा यांची बिनजोड जमलेली आहे, तर हे सुद्धा येणारच आहेत. त्यानंतर आपला बकासूरसुद्धा असणार आहे आणि कदाचित मथुरसुद्धा येऊ शकतो. अजून ठामपणे सांगण्यात येत नाही, परंतु 30 तारखेला मथुरसुद्धा येण्याची शक्यता आहे.
तर बिंजोडसाठी गर्णिकीचा राजासुद्धा येण्याची शक्यता आहे, कॉकटेलसुद्धा आहे आणि दोरली मुंबईचा हारण्या हा सुद्धा या 30 तारखेच्या बिंजोडसाठी येण्याची शक्यता आहे. कदाचित हरण्या आणि लखन यांचासुद्धा पैरा असण्याची शक्यता असू शकते. तसेच बलमा व इतर टॉपचे बैल हे सर्वच या 30 तारखेच्या बिंजोडसाठी तयारीमध्ये आहेत, कारण मैदाने आता कमी आहेत ओपनची, त्यामुळे बिंजोडच जास्त चालणार आहेत. त्यामध्ये हे सर्वच बैल या 30 तारखेच्या मोठ्या बिंजोडसाठी तयारीमध्ये आहेतच. मित्रांनो, धन्यवाद. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.